आई साहेब की जय. बघा माऊली, आज आपले एकादशी निमित्ताने पर्वणी आहे आणि आपण तुम्ही आपण सर्वजण संत सज्जन मायबाप हो जमलेले आहोत. तर आज आपले श्री गुरुवर्य वासुदेव बाबा महाराज अमळनेरकर तर यांच्या घरी आज आपण प्रवचन रूपी सेवेला सत्संगाला हजर आहोत. आपल्या उषाताईंची कधीपासून विनवणी चालू असते तर दर आठवड्याला आपण सत्संग घेऊ. आज या ताईंच्या घरी, उद्या त्या ताईंच्या घरी, त्या ताईंच्या घरी. आता मागच्या वेळेस तुमच्या घरी म्हणजे आपल्या साठे ताईंच्या घरी झाला कार्यक्रम. त्या निमित्ताने आपण एकत्र येऊन आणि आपली जी मनाची आहे हितगुज चर्चा ती आपण करून घेऊ. सत्संग म्हणजे प्रवचन म्हणजे एक समजून घेऊ. आपल्याला स्वस्वरूपाची प्राप्ती होण्यासाठी एवढी उठा ठेव आहे. कोणी भजनाच्या माध्यमाने करतो, कोणी प्रवचनाच्या माध्यमाने करतो, तर कोणी सत्संग एकत्र येऊन संतवाणीच्या याच्याने करतो आपण. तर त्यामुळे आपली ज्ञानेश्वरीमधून आपण एक ओवी निवडायची आणि त्याच्यावर आपण चालू द्यायचं प्रवचन वगैरे. तर आता मागच्या वेळेस आपण ती ज्ञान पैगा बरवे ही ओवी घेतली होती. मग आता आपण ही ओवी घ्यायची ते माऊली नवव्या अध्यायात सांगतात, अर्जुना तू मन हे मीच करी, माझ्या भजनी प्रेम धरी, सर्वत्र नमस्कारे मज एकाते. तुम्ही कुठलीही भक्ती करत असताना फक्त मनाने करा, हा. आणि त्यासाठी आपल्याला तन गरजेचं आहे.
हो.
तर मन तर आपल्या हातात येणार नाही, मन हे चंचल आहे.
चंचल
मग त्यामुळे मनाला आवरण्यासाठी आपल्याला देवाने तन दिलेले आणि त्यासाठी जीव आहे.
तन दिले.
म्हणून ते सांगतात का भाऊ, तनु मनु जीवे चरणासी लागावे, आगरवता करावे दास्य सकळ. आता आगरवता आपल्याला दास्य कोणाचं करायचंय? अशा संतांचं दास्यत्व करायचंय. पण लोक आता चरणाचं दास्यत्व करतात. तर त्यांनी फक्त दोनच चरण जीवनामध्ये सांगितलंय, मागच्या वेळेस सांगितलं होतं, एक अनुग्रहाच्या माध्यमाने, एक प्रबोधाच्या माध्यमाने. एक हे जन्माशी कारण आहे, एक हे मरणाशी कारण आहे. मरण म्हणजे काय आहे की आपण जिवंत असूनही मरण बघतो. मरण माझे मरून गेले, मजला केले अमरण. म्हणजे आपल्याला जो देह आहे तो देहात असूनही नाही जात, म्हणजे द्वैत आहे. द्वैत म्हणजे काय तर ते डबल बाजू आहे, एक हो किंवा नाही, बरोबर आहे का नाही?
हो बरोबर.
मग त्यांनी हो आणि नाही म्हणून त्यांनी अद्वैत दुसरी विरळा जाणी, म्हणजे जे अद्वैत ज्ञान आहे, द्वैताची जाणणी सांगितली. द्वैत तुम्ही बाजूला सारून द्या, म्हणजे शरीर आहे, मी शरीर भाव नाहीये, मी देह भाव नाहीये, मी जीव भाव नाहीये, मी शिव भाव आहे.
मी आत्मस्वरूप आहे, मी एक म्हणजे वायू स्वरूप आहे. म्हणजे मी कुठेही बसला ना, माझा वायू चालतोय, चालवणारा तो आहे, त्याचं ज्ञान आपल्याला सांगायचंय. म्हणून माऊलींनी हे जे अनादी काळाचं ज्ञान आहे श्रीकृष्णाने अर्जुनाच्या हृदयात घातलं, सूर्याच्या हृदयात घातलं, सर्वांपर्यंत चालत आलंय. तसं ही जी सद्गुरू परंपरा आहे, तसं श्रीपाद बाबांनीही काय केलं, हृदय हृदय एक झाले, ह्या हृदयीची त्या हृदयी घातली. द्वैत न मोडता आपण ऐसे केले अर्जुना. बघा काय सांगितलं त्यांनी, द्वैत न मोडता आपण ऐसे केले अर्जुना. श्रीकृष्ण भगवंत ज्ञानेश्वरीमध्ये सांगताय माऊली, आणि अर्जुनालाही तेच सांगितले गेले. म्हणून ही गीता भागवत जेवढेही वेद आहे, जेवढे शास्त्र आहे, सगळं तुम्हाला हरीचं भजन सांगतात. मग हरीचं भजन म्हणजे फार मोठं भग म्हणजे उपयोगी तुम्हाला. तुमच्या जीवनाचा जो पुढची वाटचाल आहे, जे अंधकार आहे, तो नाहीसा करण्यासाठी हरीचं नाम आहे. मग त्या हरीच्या नामाला एक देवा ब्राह्मणाच्या साक्षीने आपण लग्न लावतो, तसं या ज्ञानात ज्ञान प्राप्त करण्यासाठी जीवनामध्ये सद्गुरू महत्वाचे आहे. जोपर्यंत तुम्हाला सद्गुरू बोध घडत नाही तोपर्यंत ज्ञान म्हणजे तुम्हाला समजू शकत नाही. त्याचा जो उलगडा आहे नेमकं काय आहे, आपण हरिपाठ आपले मुखोगत आहे, पण त्याचं जे ज्ञान आहे ते समजून घ्यायला पाहिजे रीती. त्या रीतीने जर गेलं ना आपल्याला, तर आपला मार्ग इतका सफळ आणि सोपा आहे, खूप सोपा आहे. मग त्यामुळे आपल्याला महत्वाचा पहिला मुद्दा म्हणजे आपल्याला जन्म आहे. मग जन्म कोणाच्या कारणासाठी घेतलाय आपण? हा जन्म, त्यानंतर आपल्याला या देहाशी ठेवलेलं नाव, हा या नाव, नंतर नाम, नंतर तुमचं रूप, नंतर तुमचं स्वरूप सांगितलंय.
या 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 या.
हा मग आता रूप तर भरपूर आहेत नाही का, तर ते स्वस्वरूप, स्वस्वरूपासाठी आपल्याला ज्ञान गरजेचं आहे.
इकडं
या ताईचे
इकडं बसा ना.
मग त्यासाठी स्वस्वरूप, स्वस्वरूपाची प्राप्ती करण्यासाठी आपला जन्म आहे. जोपर्यंत आपलं स्वस्वरूप आपल्याला कळत नाही,
चकली केली
ताईचा नंबर होता का कुठपर्यंत आला नाही आपण, म्हणजे स्वस्वरूप, स्वस्वरूपाची प्राप्ती करायची आपल्याला.
तयारीची.
पण आपण काय करतो, स्वस्वरूप पासून वंचित झालो, म्हणजे खऱ्या सुखापासून आपण दुरावलो आणि रूपावर येऊन ठेपलो आपण. रूपावर म्हणजे या वरच्या रंगावर येऊन ठेपलो आपण. आणि वरच्या भक्तीमध्ये आता कोणी कपाळाला भस्म लावतो, भगवे वस्त्र घालतो, लांब जटा वाढवतो, दाढी वाढवतो, काय ते त्याच्याने परमार्थ साध्य होत नाही. म्हणून त्यांनी काय सांगितलंय तर त्यासाठी खऱ्या साधू संतांची भेट व्हावी. आता इथं अर्जुनाला काय सांगितलं बघा, तरी मीची एक सर्वा या जगा जन्म पांडवा आणि मजचे पासून आगवा निराहो यांचा कल्लोळ माळा अनेगा पैगा आणि तया जळीची आश्रया तरंगा जीवनही जळ. बघा किती सांगितलं का मी सर्वांचा आधी कारण आहे.
अर्जुनाला सांगताय भगवंत, आणि माझ्यापासून सर्व विश्वाची उत्पत्ती आहे. मग माझ्यापासून अशी उत्पत्ती आहे असे जाणून ज्ञानी अत्यंत प्रेमाने माझी भक्ती करतात. ज्यांना कळालं ना तर ते आवड गोडीने अत्यंत अशी भावपूर्वक भक्ती करतात. मग अर्जुना, या सर्व जगताचे स्थान जन्मस्थानच मीच आहे आणि मीच असल्यामुळे व पालन करताही मीच आहे. मी एकच आहे. पाण्याच्या लाटांना अंतर्बाह्य जसे पाणीच असते. बघा किती सुंदर सांगितलं हा. मग त्यांचा जन्मही पाण्यातच होतो, त्यांना आश्रय पाण्याचाच असतो, त्यांचे जीवनही पाणीच असते. मग त्याप्रमाणे म्हणजे जसं जसं या ठिकाणी पाणीच आहे त्याप्रमाणे विश्वात माझ्याशिवाय दुसरं काहीच नाहीये. मग माझ्याशिवाय सगळीकडे मीच आहे.
सगळीकडे मीच आहे.
मग मला ओळखण्याची जी खूण आहे ती सद्गुरू जवळ आहे,
पाना फुलात.
गुरुजवळ,
देवाजवळ नाही.
नाही.
देवाजवळ नाही.
कारण देव स्वतः तो आहे. देव भेटण्यासाठी सद्गुरू पाहिजे.
सद्गुरू पाहिजे.
रामाची भक्तीसाठी हनुमंत गरजेचे, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
आता मेडिकलमध्ये औषधं उपलब्ध आहे, पण त्याचं निदान डॉक्टर शिवाय सापडतच नाही.
डॉक्टर डॉक्टर
बरोबर.
औषधं भरपूर भरलेले, पण कोणतं औषध कोणत्या याच्यावर घ्यायचं हे डॉक्टरच करू शकते.
हो. ते डॉक्टरांकडेच जावं लागेल.
मग त्याप्रमाणे तसंसाठी ना आपल्याला सद्गुरू शिवाय हे नाहीये. मग सद्गुरू अशा ज्ञानाची प्राप्ती करून देतात तर जसं दूध वेगळं आणि तूप वेगळं आहे, दुधाचंच आहे, त्यामुळे ते प्रॅक्टिकल करून देत आहे.
बरोबर.
मग तसं हा जो जीवात्मा आहे तो अज्ञानी, त्याच्यात शिव आहे.
हं.
मग या शिवाला जीवाकडे न ओढता जीवाला शिवाकडे ओढायचं. आता बघा, चांगला जर विचार केला तर आपण इकडं म्हणतोय ना तर देहाचं म्हणजे देह आणि आत्मा वेगळा आहे, बरोबर आहे का नाही? मग देह तर जडमूड आहे, बरोबर आहे का? माटी देह.
नाही.
मग देह जर माटी असेल ते ऑलरेडी निर्जीवच आहे, पण त्याच्यामध्ये जो चित्त म्हणजे ते चैतन्य जो आहे तो चैतन्य आपल्यामध्ये आहे म्हणून हा देह चालतो बोलतो आहे, बरोबर? मग इकडे देह आणि आत्मा, मग आता आत्मा तर मरत नाहीये, आत्मा जन्म बी घेत नाहीये.
नाही.
हा, मग आत्मा तर अनादी काळाने चालत आलेला आहे. मग आता तो आत्मा आपल्या शरीरात आहे.
बरोबर.
मी इकडे सांगताय शरीर, चांगला विचार करा, शरीर निर्जीव आहे. मग शरीर कसं काय जन्म घेतो?
बरोबर.
आपण म्हणतो ना आपलं संचित कर्म, प्रारब्ध कर्म, कर्म करतो आपण, मग कर्मानुसार आपल्याला जन्म भेटतोय. आता इथं सुद्धा चांगला विचार करा तुम्ही, मग शरीर मेलेलं आहे, मग शरीर कसं काय जन्म घेतो? आत्मा आहे, आत्मा तर मरतही नाही, आत्मा जर जन्मही घेत नाही, मग जन्म घेतो कोण?
नाही, अमर आहे.
चांगला जर विचार केला तर मग शरीर आणि आत्मा यांच्यामध्ये जे आहे ते जन्म घेतो.
जन्म घेतो कोण?
मग आता ते काय असेल, मग काय असेल, मग ते जाणून घ्यायचंय आपल्याला.
यांच्यात मध्ये काय?
मग एकीकडे शरीर आणि आत्मा यांच्यामध्ये जे आहे ते मन आहे.
मन, कारण मन हे दिसत नसतं पण ते विचार करत असतं, बरोबर आहे का नाही?
मन. नाही. बरोबर, बरोबर.
मग तो देव आहे. चांगला जर विचार केला तर तो देव आहे.
हं.
म्हणून त्यांनी सांगितलं आपल्याला का तू मन हे मीच करी, माझ्या भजनी प्रेम धरी, सर्वत्र नमस्कारे मज एकादे. अर्जुना तू फक्त मला मन दे. मनामुळे परमार्थ घडतो, मनामुळे कर्म घडतात, मनामुळे पाप घडतं, मनामुळे चांगलं घडतं.
बरोबर.
फक्त मन, मन.
बरोबर.
पण आपण काय करतोय, लोकांना नाना प्रकारे बाहेरून बघतोय. हा, ज्याच्या मागं गेले का या याचे पाय पड, त्याचे पाय पड, त्याला कसलीही अक्कल नाहीये तरी त्याचे आपण पाय पडतोय.
तरी पाया पडतो. बरोबर.
त्याचे पाय पडून डोकं पडून काहीही होणार नाहीये, कारण मनच तुमच्या ताब्यात आहे ना.
नाही.
तुमच्या ताब्यात स्वतः तुमचं मन आहे.
बरोबर.
म्हणून इथं आपल्याला स्वस्वरूपाला येण्यासाठी आपल्याला त्या मनाला आहे. म्हणून आपल्याला आकडावा श्रीपती येणे पंथे, त्याला आकडायचं, त्याच्याशी संवाद करायचा, त्याच्याशी बोलायचं.
येणे पंथे.
का रे मना, तू काय मनाचे श्लोक मध्ये रामदास स्वामींनी मनाला कितीतरी उपदेश करून गेलेले. म्हणून इकडे सांगतात ते हरिपाठात वारंवार का मनु मार्ग गेला तो तेथेची मुकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य.
तो तेथेच मुकला, तोच धन्य.
मग तुम्ही हरीच्या पाठाला स्थिरावा, तोच व्यक्ती धन्य होईल. नाही तर काय नाही, असे भरपूर भरपूर नाना मते नाना पंथ मार्ग निघाले ताई भक्तीचे.
हो.
काय सांगू आता, इतके निघाले आहेत ना तर सत्य परमार्थाला बघून घ्या तुम्ही.
हो, निघाले खरंच.
आता गल्ली बोळात लाखो जनता जनार्दन राहत आहे.
हो.
आता माझी ताई आई माई सकाळपासून सगळ्यांना सांगताय, पण ते कोणाच्या भाग्यात आहे का सांगा तुम्ही.
सांगतायत. ज्याच्या भाग्यात आहे तोच येतो ना.
त्यांना काही तुम्हाला बोलवून काही त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे पडणार नाहीये.
नाही.
त्यांना फक्त येतोय हिताचाच कळवळा येतोय का मी ज्या गल्लीत, ज्या तालुक्यात, ज्या याच्यात राहते तर तेवढ्या माझ्या बहिणींना समजावा परमार्थ.
सगळ्यांनी यायला पाहिजे.
पण काय करावं, लोक काय करतात, इंद्रिया सवडी लपू नको मान्य, वयानुसार तुम्हाला इंद्रियांना त्रास होतोय, पण काय
बरोबर आहे. तशीच होती आज आम्ही तशीच गोष्ट होती आज.
गुडघे बसू देत नाही.
करायचंय, हा
आम्ही तसंच लपत होतो आज.
हो ना.
तुम्हाला नाही मांडी वाळता येत ना, त्यांनी तुम्हाला चौ बाजूने टाकून ठेवलेले, तुम्ही कॉटवर बसा कसंही बसा, पण हे श्रवण करावं.
श्रवण करा. बरोबर.
निदान तुम्ही अर्धा तास एक मिनिट तरी द्या, कारण आपण इतर
बरोबर.
देवाच्या
गोष्टींसाठी इतका वेळ देतो.
वेळ देतो. बरोबर.
म्हणून तुम्ही तुमच्या तुमच्या स्वतःचं कल्याण आहे, त्याच्यात कल्याण कोणाचं नाही आहे ना, म्हणजे तुमचं, म्हणजे तुम्ही असं भरकटून जाऊ नये बुवा.
कोणाचच नाहीये. बरोबर.
कारण आता हे ना हे मोठमोठे जेवढे आता गटाचार्य आणि काय काय सगळे ना स्वतःच्या याच्याकडे चालले, मान सन्मानावर चालू आहे जग सगळं काही,
बरोबर.
पैसा
इतकं प्रशस्तीवर चालू आहे, काय सांगावा.
पैसा.
मग हा आमचा स्वतःचा अनुभव आहे बर का, स्वतःचा अनुभव येतोय जगात, म्हणजे डोळ्यापुढे बघतोय आम्ही, पण लोकेशनावर जास्त फोकस दिला जातोय.
बरोबर.
काय काय त्यांचं म्हणजे मोठमोठं हे करायचं, स्टेज करायचा, एवढं दिखावा करायचा, लाऊडस्पीकर लावायचं आणि काही बोंब पाडत नाही, नुसता हसवतोय, नुसता हसवतोय बस.
ज्ञान ज्ञान
जनता बी हसते आणि तो बी हसतोय. आता जनतेचा काहीच दोष नाहीये, पण इथे बोलणारा हा बाबा जो आहे ना, या समाजाचा तर काही दोष नाहीये. व्यासपीठावरून सांगणारा गैरहजर आलेला आहे, कारण ते ज्ञानेश्वरीवर ते इतके अपमान करताय. चांगला जर विचार केला तर ते ज्ञान देत नाहीये, ते फक्त पुढ्या सोडू राहिले, काहीच बोलत नाहीये.
ज्ञानावर बोलतच नाही हो. बोलत नाही ज्ञानावर.
इतकं सुलभ सांगितलंय हो, अगदी सोपं सांगितलेलं आहे. तुका सांगतो ना तर सोपे आहे सर्वांनी, शहाणा तो धनी घेतो येतो.
येतो येतो.
तिथं अर्धवटही नाही पाहिजे आणि दीड शहाणा बी नाही पाहिजे, फक्त शहाणा पाहिजे बस.
शहाणा पाहिजे.
आता काय झालं माहिती का, बाबाजी आपुले सांगितले नाम.
येत
हा बघा काय आहे, इथं पण फरक आहे. बाबाजी आपुले सांगितले नाम आणि मंत्र दिला रामकृष्ण हरी. बघा आता रामकृष्ण हरी मंत्र दिलाय, पण आता काही काहींनी काय सांगितलं तर बाबाजींनी ना म्हणजे रामकृष्ण हरी मंत्र दिला, पण नाही, नाम पहिले नाम सांगितलं.
हा.
हा बाबाजींनी नाम सांगितलं, पण तुम्हाला तुमची वाचा शुद्ध करण्यासाठी किंवा रामकृष्ण हरी म्हणा किंवा विठ्ठल केशवा म्हणा, हा पण त्यांनी इथं सुद्धा त्यांनी भेसळ करून दिली. कोणी सांगणाऱ्यांनी बरं, संत काय सांगून गेले आणि ते काय सांगताय. आणि त्यांनी मात्र त्या टायमाला रामकृष्ण हरींच्या काळामध्ये रामकृष्ण हरी म्हणत होते का राम कृष्ण भगवान राम रामकृष्णच म्हणत होते का?
नाही.
नाही, त्यांनी संतांच्या सानिध्यात गेले, सद्गुरूंच्या सानिध्यात गेले आणि तेव्हा त्यांनी हरी जाणून घेतला.
त्यांना
मग हरी जाणून घेतला म्हणजे ते देवच झाले, कारण त्यांनी देहाचा विसरच पडला ना.
बरोबर.
मग त्यांनी हरी हरीला आणला हातात आणि हरी आला हातामध्ये, मग कसली भयचिंता. मग त्यांच्यानंतर तेच हरी होऊन गेले. मग जसे ते त्या मार्गाने गेले, मग रामकृष्णांच्या जीवनात जसे सद्गुरू आले, जशी परंपरा आली, तशी तुम्हा आपल्याच्या जीवनात यावी. आता इथे जेवढेही संत होऊन गेले, स्वामी समर्थ असो, गजानन बाबा असो, कुठलेही असो, त्यांच्या प्रत्येकाच्या गळ्यात माळ आहे. ते सद्गुरूच्या नामानुसार माळ घातलेली
कोणी मानले आहे माने अभी.
बर का. सद्गुरूंच्या सद्गुरूंच्या मार्फत माळ घातलेली आणि ती माळ आणि ना ताई,
मी पण काम करणे.
ते बाई सांगतात.
हा तर ती माळ जी आहे ती रीतीनुसार घालून घ्यायची.
हा, रीतीनुसार घालायला सांगितली त्यांनी, अशी नाही घालायची.
हा रीतीनुसार. नुसतं आपण काय म्हणतो, मी आळंदीला गेलो, ज्ञानोबाच्या समाधीवर माळा ठेवली आणि मी ती माळ घातली, पण नाही, ज्ञानोबानी कोणाच्या सानिध्यातून माळ घातली तर निवृत्ती दादाच्या हातून. त्यांनाही अनुग्रह लाभला. अनुग्रह म्हणजे सूक्ष्म ते ग्रहण केलं त्यांनी. हा ते काही उघड नाहीये, फक्त उघडा मंत्र त्यांनी दिला, रामकृष्ण हरी म्हणा बाबा.
हे शक्ती आता.
हा तुमची वाचेला वळण लागेल, जेणेकरून तुमच्या स्वभावात असं आचरणात प्रभाव पडेल, तुमची वाणी मधुरतेने राहील, तुम्हाला एकमेकांचं म्हणजे समजेल, सुखदुःख समजू शकतो आपण, जाणू शकतो. कारण आपल्या इंद्रियांना वळण पडलं ना, मग त्यानंतर आपोआप आपल्याला स्वरूपाचं ध्यान लागतं. अगोदर आपण, तुम्ही मान्य आहे, तुम्हाला माहित नाही म्हणून तुम्ही रूपाला बसताय, पण रूप हे नाशिवंत आहे, रूप हे नाशिवंत आहे, पण स्वस्वरूप नाशिवंत नाहीये. म्हणून आपल्याला स्वस्वरूपाची प्राप्ती करण्यासाठी ध्यानच महत्वाचं आहे.
मग तिथं मागच्या वेळेस सांगितलं का देही ध्याता ध्यान त्रिपुटी वेगळा, जोपर्यंत तुमच्यामध्ये ध्यानाची प्राप्ती होत नसेल तर तोपर्यंत आपली ही जी पूजा व्रत वैकल्य एवढे जे तुमचे टाईम आहे, एवढे जे श्वास घेताय ते सगळं वाया जाते.
बरोबर.
म्हणून कबीर महाराज पण सांगतात का कल करे सो आज कर, आज करे सो अब कर. हा, तुम्ही आताच करा मा, कारण तुम्ही खूपच सोन्याहून पिवळे.
बरोबर, आताच कर, उद्याच कोणी पाहिलं.
मला ना बोलता बोलता सुद्धा माझा कंठ भरून येतो का माझी माया बहिणी इतके सोजवळ मनाचे बसलेले आहेत, कधी या त्या लाईन मध्ये येतील वा, कधी येतील. तिथं काहीच नाही हो, तिथं कष्टच नाही लागणार आहे, अगदी सोपं आहे. ज्या दिवशी तुम्ही घेणार ना ताई, तुम्ही आम्हाला सुद्धा बोलू देणार नाही, बोलूच देणार नाही. म्हणजे ताई उठा तुम्ही, मी बोलते इथं व्यासपीठ आहे ना, इथं सत्य सांगायला पाहिजे, सत्य सांगणाऱ्यांसाठीच आहे ती.
बरोबर.
हा, इथं ठोकमबाजीसाठी नाहीच आहे.
नाही.
आता बघा ना तुम्ही, या संस्थावाल्यांनी इतक्या संस्था उघडल्या, पण त्यांच्या संस्था कुठपर्यंत जात आहे, काय शिकवल्या जात आहे ते यांनी अक्षरशः माहिती का ताई, इतके त्यांचे म्हणजे लैंगिक शोषण चालू झाले त्यांचे, इतका फालतूपणा केला संस्थावाल्यांनी, स्त्रीवर म्हणजे मुलींवर बलात्कार केले यांनी, अत्याचार केले.
हो.
मग ही संस्था कुठं बघते?
कुठे बघते त्या
ज्ञानोबा तुकोबा कोणत्या संस्थेत गेले? हे तर बिगर संस्थेचे त्यांनी ज्ञान वाटलं.
गेले कुठेच गेले, कोणत्या शाळेत गेले होते ते?
हा, त्यांनी तर आत्मस्वरूपावर चिंतन केलं, फक्त सद्गुरूच्या नामस्मरणावर.
चिंतन केलं.
आता आमच्यासारखे रेडे काय कुठेच गेलो नाही आम्ही, कुठेच नाही, कुठल्याही गोष्टीचा गंध
नाही.
ना जावे वनांतरा सुखी असो घरा.
नव्हता. तरीही माझ्या माऊलीने अशी कृपा केली, सरस्वती मातेने अशी कृपा केली तर नाही तुम्हाला बोलता आलं चालता आलं ना, आता तुम्ही दुसऱ्यांनाही चालवायचं शिकवा, बोलवायचं शिकवा.
बरोबर.
इतकं भारी आहे ना ताई का बघा आज हे आपले जे डोळे याच्यामध्ये राधा आहे हो, मनात कृष्ण आहे आणि ती भक्ती आहे.
कृष्ण
राधा आणि भक्तीचा मिलाप झाल्याशिवाय बी आनंद होत आणि लोक त्या राधेला बदनाम करतात, त्या कृष्णाला बदनाम करतात.
आनंद होतो. बरोबर.
नाही हो, तो राधा किती भारी, कृष्ण किती भारी. ज्या टायमाला राधा आली ना तो कृष्ण भाव विभोर होऊन गेले, ते बैल धुवायला लागून गेले होते.
हो.
विचार करा, हा सांगा, ते भाव विभोर होऊन गेले, कशी ती राधा होती.
गायच्या ऐवजी
मग सांगा, ज्या टायमाला जर तुमच्या आमच्या मधली जी राधा आली आणि कृष्णाला भेटली तर आपली काय अवस्था होईल सांगा, किती
बासरी वाजवली की यायची ती.
म्हणजे देह भानच देह भानच होईल आपलं,
अवस्था. हा देव
देहभान विसरून जातो आपण.
देह भान विसरून जातो.
हो, आणि देहभान हरपलेलीच भक्ती त्याला आवडते आणि देहभान भक्तीलाच लोक नाव ठेवताय.
बरोबर. बरोबर.
म्हणजे जी खरी भक्ती आहे तिला नाव ठेवताय, तर हे खोटं आहे म्हणे, हे असं कुठं आहे का?
केळीच्या ऐवजी साल खाल्ली आहे.
अरे बापा हो, हे तुम्हाला राधा मान्य आहे, कृष्ण मान्य आहे, राम मान्य आहे, मग त्यांचे भाव मान्य नाही का?
हा, तर त्यांचे भाव मान्य करायलाच पाहिजे, कारण भावी विना देव न कळे निसंदेह, गुरु विना अनुभव कैसा कळे.
कैसाकडे.
हा भाव महत्वाचा, त्यांना भाव जिथं होत असेल त्याच वेळेस तुम्हाला अनुभव येतो, तो अनुभव गुरुशिवाय येत नाही. म्हणून ते सांगता का ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात साधूंच्या संगतीत तरुणोपाय.
दृष्टांताची माता संगती तरुणोपाय.
मला साधूंच्या संगतमध्येच माझा उद्धार आहे. कारण या या जे बाजारू बुवा आहेत ना यांच्यामध्ये उद्धार अजिबात नाही. किती येऊ द्या तुम्ही कथाकार, किती येऊ द्या. आज हे जे प्रवचन आहे ना हे युट्यूबला जाते, हे पूर्ण विश्वामध्ये लाईव्ह होतंय पूर्ण.
पूर्ण दिसेल बरं हे सगळं जगामध्ये हे चालू आहे आता हे.
हा, कारण आहे ना उघड्या बाजारी कथा येतो ना आवडे पंढरीनाथा. ह्या ज्या कथा तुम्ही करताय शिवकथा मान्य, कुठलीही कथा करा व तुम्ही कथेतला भावार्थ या जगाला सांगा तर ती कथा तुमची लागू पडते. जर तुम्ही मनाचं सांगणारे काय कामाचं, देवाने तुम्हाला एवढं लाखो रुपये खर्च करायला सांगितले का? लाखो रुपयांचे हार उलाढाल करायचे सांगितले का? काही गरज नाहीये तिथे. तुम्ही फक्त या, तुमचा वेळ द्या आणि तुम्ही विषय आणि विषयाचं प्रयोजन समजून घ्या. विषय काय आहे, जन्माला का आला, प्रयोजन काय आहे, विषय समजून घ्यायचं का जन्माला येऊन करायचं काय आहे.
करायचं काय?
नेमकं तुम्ही आजही गोळ होऊ राहिला, सगळं कोणी नावाला बसतंय, नावालाच चालू आहे बस, इतकं चालू आहे इतकं चालू आहे ना, आज चौ दिशाला चालू आहे ताई. ते चौ नाही तर नाही दाही दिशाला त्यांनी तसं करून ठेवलंय. तर काय करून ठेवलंय, ते असं अलग भांडवल व्यवसाय तयार करून ठेवला.
हम्म.
फक्त दोन चार अभंग पाठ झाले, चालला त्यांचा व्यवसाय, बाजार भरला, बस. इकडं कथा आहे तिकडं कथा आहे चालले. अरे तुमची स्वतःतली कथा बघा काय आहे, कोणती कथा सांगितली, सदा नाम घोष करू हरी कथा, मग नामाची घोष सांगितलेली. मग आता तिथं त्यांनी असं सांगितलं परत बघा आता इथं किती सुंदर आहे.